तर pahalgam दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानशी संबंधित सगळे व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतला. गृह मंत्रालयानं तसे आदेश दिल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली. तुमच्या राज्यांमधील पाकिस्तानी नागरिक शोधा आणि त्यांना मायदेशी पाठवा अशा सूचना शहांनी सगळ्या मुख्यमंत्र्यांना केल्या. अमित शहांनी सर्व मुख्यमंत्र्यांना या कामाला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे आणि आपापल्या राज्यांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन केलंय. तर maharashtra मध्ये कुठे किती पाकिस्तानी नागरिक आहेत त्यावर आपण एक नजर टाकूया. पहा, पुण्यामध्ये एकशे अकरा तर नागपूरमध्ये तीस पाकिस्तानी आहेत. अहिल्यानगरमध्ये चौदा, नाशिकमध्ये सहा, कोल्हापूरमध्ये एकसष्ट पाकिस्तानी नागरिक आहेत, मात्र यातले अठ्ठावन्न नागरिक हिंदू आहेत. जळगावमध्ये चारशे पाच पाकिस्तानी नागरिक आहेत, हे सगळे सिंधी समाजाचे आहेत. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी पाकिस्तानी नागरिकांबाबत दिलेल्या निर्देशांवर मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले पाहूया.
भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे. या संदर्भात असे कोण कोण नागरिक maharashtra मध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे. आम्ही मॉनिटरिंग करतोय, सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे. तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
पुढची बातमी आहे शरद पवारांची. pahalgam दहशतवादी हल्ल्याबद्दल पवारांनी आज महत्त्वाचं विधान.